शिर्डीत आज महायुतीचा महिला सशक्तीकरण मेळावा हा पार पडणार आहे. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. तर शेती महामंडळाच्या जागेत दुपारी कार्यक्रम होणार आहे. शिर्डीच्या साईबाबांचंही दर्शन घेतलं जाणार आहे. प्रतिनिधी प्रशांत शर्मा आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, कशा प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे? शिर्डीच्या साईबाबांचं दर्शनही घेतलं जाणार आहे. एकंदरीत दौऱ्याचं नियोजन कशा प्रकारे?
मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मतदारसंघातला हा आज महत्त्वपूर्ण दौरा आहे, कारण की आज Ahmednagar जिल्ह्यातल्या सुमारे अकरा लाखाच्या वर लाडकी बहीण योजना जी यशस्वी अंमलबजावणी झाली आहे, त्या निमित्ताने शिर्डीत एक भव्य असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबरीने सगळे मान्यवर जे आहे ते सुरुवातीला साईबाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतील, त्यानंतर शेती मंडळाच्या येथे उभारण्यात असलेल्या मोठ्या शामिन्यात हा कार्यक्रम होणार आहे. ह्याच बरोबरीने आज शिर्डीसाठी महत्वाचं असं शिर्डीच्या औद्योगिक वसाहतीचा शुभारंभही या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबरीने पशु पशुसंवर्धन विभागातून मंजूर झालेल्या पशुवैद्यकीय महाविद्यालयाचंही जे आहे भूमिपूजन, त्याचबरोबरीने शिर्डी येथील अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाचं आणि इतरही तलाठी आणि तहसील कार्यालयाचं भूमिपूजन असा भव्य दिव्य आज कार्यक्रम राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिर्डीत आयोजित केलेला आहे.
तर
साधारणतः बारा वाजता जे मान्यवर आहे ते शिर्डीत दाखल होतील, त्यानंतर साईबाबांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर हा कार्यक्रम होणार आहे.
हम्म
त्या त्याचबरोबरीने आज दिवसभर.
बरं, धन्यवाद प्रशांत या सगळ्या कार्यक्रमाची रूपरेषा समजावून सांगितल्याबद्दल.